जरांगे पाटील असं म्हणतात की सगळे मराठे ओबीसीमध्ये जाणार आहेत. ठीक आहे, आपण त्यांना तुम्ही विरोध करताय, आणि पण तुमच्या मतानुसार जे हैदराबाद गॅडे गॅजेट असेल किंवा आधीच्या ह्याच्यानुसार बरेच मराठे ओबीसीमध्ये गेले आहेत. याचा अर्थ असा आहे की आता जरांगे पाटील हे ओबीसीचे मोठे नेते झालेले आहेत. तर एक ओबीसीचे मोठे नेते म्हणून तुम्ही त्यांना जाऊन भेटणार आहेत का?
हां, म्हणजे तुमचा प्रश्न बरोबर आहे. त्याचा अर्थ नाही, त्याचा अर्थ असा आहे की एकदा असं म्हणतात की परशुरामाने निक्षत्रिय पृथ्वी केली होती, तसं आता यांनी जे आहे मराठा समाज संपवून टाकला आणि राज्यामध्ये सगळे ओबीसी, समाजच शिल्लक नाही मराठा. बोला आता अशी परिस्थिती आता निर्माण व्हायला लागली.
का भेटायचं वगैरे त्यांना त्यांना वगैरे?
हां, आता जर सगळे सगळे ओबीसी झाले काय मराठा समाज संपला तर काय बाबा भेटावं पण लागेल कोणाला.